लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस राज्यातला सर्वात मोठा पक्ष ठरला. काँग्रेसने तब्बल पंधरा जागांवर विजय मिळवला. लोकसभा निवडणुकीच्या जागावाटपात उद्धव ठाकरेंनी आपल्यासोबत सहानुभूती असल्याचं सांगत जास्त जागा स्वतःजवळ ठेवल्या होत्या. मात्र त्यांना समाधानकारक कामगिरी करता आली नाही. या उलट निवडणुकीपूर्वी शांत राहिलेल्या काँग्रेसने जबरदस्त कामगिरी करत तब्बल पंधरा जागा पटकावल्या. यामुळे विधानसभा निवडणुकीच्या जागावाटपात आता uddhav thackeray आणि sharad pawar गटापेक्षा काँग्रेस अधिक जागांवर दावा करेल हे जवळपास स्पष्ट आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा अशी आग्रही भूमिका शिवसेना उद्धव ठाकरे गटाने आधीपासूनच लावून धरली आहे. तर उद्धव ठाकरे यांनाच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून जाहीर करा असे सुतोवाच sanjay raut यांनी यापूर्वीच केलेत. मात्र काँग्रेसने थोडी वेगळी भूमिका घेतली आहे. ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीची पूर्वीपासूनची भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे कितीही म्हणलं तरी मुख्यमंत्री पदाचा मुद्दा महाविकास आघाडीत खोडा घालू शकतो. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात तीन जागा जिंकत शंभर टक्के रिझल्ट देणाऱ्या काँग्रेसचा आत्मविश्वास बळावलाय. लातूर, नांदेड आणि जालना या तीन लोकसभा मतदारसंघात उमेदवार देत काँग्रेसने या तीनही जागा जिंकल्या होत्या. मराठवाड्यात शंभर टक्के रिझल्ट दिल्याचा दावा करत सर्वाधिक जागा आपल्या पदरात पाडून घेण्याचा काँग्रेस नेत्यांचा प्रयत्न आहे. काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री prithiviraj chavan नुकतेच संभाजीनगरात येऊन गेले. यावेळेला त्यांनी जिल्ह्यातील सर्व मतदारसंघांचा आढावा घेत काँग्रेसचे जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्याशी चर्चा केली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विधानसभेच्या नऊ पैकी सहा मतदारसंघांवर पक्षाने दावा सांगितला आहे. खासदार कल्याण काळे यांनी आपल्या जिल्ह्यातील सहाही विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडेच घ्या अशी मागणी पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे केल्याचं सांगितलं. काँग्रेस राष्ट्रवादीची जेव्हा आघाडी होती तेव्हा नऊ पैकी त्यांच्या वाट्याला चार मतदारसंघ यायचे. आता महाविकास आघाडीत काँग्रेसने अतिरिक्त दोन मतदारसंघांवर दावा सांगितल्याने जागा वाटपात ताणाताणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.